भीमाशंकर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक धार्मिक पर्यटन स्थळ. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक शिवलिंग या भीमाशंकर मंदिरामध्ये आहे. पुण्यापासून साधारण 120 किलोमीटर अंतर. आम्ही सोलापूरहून जाणार होतो, त्यामुळं आम्हाला हे अंतर साधारण 350 किलोमीटरपेक्षा जास्त असणार होतं. वन डे म्हणजे एकाच दिवसात परत यायचं ठरल्यानं आम्ही भल्या पहाटे प्रवासाला निघालो. यामध्ये विनायक दुदगी, सागर धुळशेट्टी, आनंद किट्टत आणि the smart boy Siddheshwar Tengleswami यांच्या समवेत हा प्रवास सुरू झाला. उरळी कांचन, शिक्रापूर, पाबळ, मंचर, घोडेगाव या मार्गानं भीमाशंकरला जाणं सोयीचं ठरतं जर सोलापूरहून निघालो तर. थेऊर फाट्याहून सुद्धा जाता येऊ शकतं. मित्रांनो, प्रचंड अशी घनदाट झाडी, जंगल आणि उंच डोंगराच्या कुशीत हे मंदिर वसलेलं आहे. घाटातल्या वाटेनं आम्ही भीमाशंकरला पोहोचलो. या प्रवासात आम्ही जे जे पाहिलं, अनुभवलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग आता प्रत्यक्ष मंदिराच्या सभामंडपात पोहोचूया.
नमस्कार. महाराष्ट्रातील एक अतिशय प्रसिद्ध अशा धार्मिक आणि पर्यटन स्थळाचा व्हिडिओ आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आम्ही आलो आहोत 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वं ज्योतिर्लिंग असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर इथं आणि या भीमाशंकर मंदिराचं चित्रीकरण आम्ही तुम्हाला दाखवतोय. हे अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. साधारण 1200 ते 1400 वर्षांपूर्वीचं हे मंदिर आहे. आपण बघताय, खरं तर आतमध्ये आपल्याला कॅमेरा अलाउ नाही आहे, पण स्क्रीनवर दर्शन घेत असलेले भक्तगण आपल्याला दिसतात. आणि या मंदिराचं जे बांधकाम आहे ते नगारा शैलीतील किंवा हेमाडपंथी शैलीतील बांधकाम आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती राजाराम महाराज आणि पेशवे हे नित्यनियमानं दर्शनाला यायचे असाही उल्लेख आपल्याला आढळतो. भीमा नदी जी महाराष्ट्रातील एक प्रमुख नदी आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातून वाहते, त्या भीमा नदीचा उगम याच भीमाशंकर या ठिकाणी होतो. त्या नदीच्या उगमस्थानी पण आपण जाणार आहोत. याशिवाय गुप्त भीमाशंकर, हनुमान तलाव, बॉम्बे पॉइंट अशी काही प्रेक्षणीय स्थळं, पर्यटन स्थळं आहेत, त्यांचीही माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहोत. या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आम्हाला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांचं निश्चितच समाधान झालेलं असणार आहे. आणखी माहिती आपण बघणार आहोत.
भीमाशंकर मंदिराच्या गर्भगृहाच्या बाहेर जे सभामंडप आहे, सभामंडपाच्या अगदी समोरच्या बाजूला दोन खांबांमध्ये हा जो घंटा दिसतोय हा अतिशय महत्वपूर्ण आहे. याचं वजन 5 मण म्हणजे जवळपास 2 क्विंटल इतकं वजन आहे. याच्यावर इंग्रजीमध्ये 1727 असं कोरलेलं दिसतंय आपल्याला. म्हणजे 1727 साली चिमाजी आप्पांनी हा घंटा या मंदिराला भेट दिलाय असा इतिहास इथला आहे. मंदिराच्या गर्भगृहातून बाहेर आल्यानंतर सभामंडप आणि सभामंडपाच्या पुढे आल्यानंतर चिमाजी आप्पा यांनी दिलेली घंटा आपण पाहिली. त्याच्या बाहेर दोन नंदी आणि दीपमाळ आपल्याला दिसते. या दीपमाळपासून पुढे आल्यानंतर या उजव्या बाजूला आपण पाहिलं तर एक होम आपल्याला दिसणार आहे. आपण आज जाऊन ते होम पाहणार आहोत प्रत्यक्ष. ह्या होमचं वैशिष्ट्य असं की 800 वर्षापासून हे होम सातत्यानं इथं सुरू आहे, पेटती आहे असं म्हणतात. आणि आरतीच्या वेळी या होमातलं भस्म शिवलिंगावर लावलं जातं आणि भक्तांनाही लावलं जातं. भस्म आणि विभूती तिथं आहे. त्याशिवाय इथे एक बन्सीलाल स्वामी यांची मूर्ती सुद्धा आतल्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल. या भीमाशंकर मंदिराचे ते पहिले पुजारी आहेत असं इथं आम्हाला सांगण्यात आलं. मित्रांनो, हे जे प्राचीन मंदिर आपण बघताय, काही लोकांची मान्यता अशी आहे की महाभारत काळात पांडवांनी हे मंदिर बांधलं असावं. आणि एक दुसरी आख्यायिका अशी आहे की प्रभू रामचंद्रांनी कुंभकर्णाचा वध केला आणि कुंभकर्णाचा मुलगा जो भीम नावाचा होता, भीम राक्षस म्हणून नाव आहे आपण त्याला, तर भीमाला जेव्हा आईकडून कळालं की आपल्या वडिलांना
श्रीरामांनी मारलेला आहे, तर त्याचा बदला घेण्याच्या भावनेनं भीम रामाच्या शोधात निघाला. त्यांनी प्रचंड तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं. ब्रह्मदेवानं भीमाला वरदान दिलं आणि तो वरदान मिळाल्यानंतर भीमानं, त्या राक्षस भीमानं अगदी हैदोस घातला. यावेळी केवळ मानवांनाच नाही तर देवदेवतांना सुद्धा प्रश्न पडला की या भीमाला कसा आवर घालायचा. आणि सगळे देवदेवता देवांचा देव म्हणून ज्या महादेवाला ओळखलं जातं त्या महादेवाकडं, शंकराकडे गेले आणि शंकराला त्यांनी विनवणी केली की भीमापासून या पृथ्वीचा बचाव तू केला पाहिजेस. शंकरानं लढाईस होकार दिला आणि हीच ती जागा जिथं भीमाचा वध शंकरानं केला. भीमाचा वध केल्यानंतर शंकराला, महादेवाला सर्व देवदेवतांनी विनवणी केली की शिवलिंगाच्या रूपामध्ये तुमचं वास्तव्य इथंच राहिलं पाहिजे आणि म्हणून 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भीमाशंकराच्या रूपामध्ये, ज्याला हे लिंग मोठ्या स्वरूपात असल्यामुळं मोटेश्वर असंही म्हटलं जातं, त्या शिवलिंगाच्या रूपामध्ये साक्षात महादेव, साक्षात शंकर इथं वास्तव्याला आहेत अशी ही धारणा भक्तांमध्ये आहे.
मित्रांनो, भीमाशंकरला धार्मिक पर्यटनासाठी येणारे भाविक जसे आहेत तसेच ट्रेकर्स लोकांचं सुद्धा हे आवडतं पर्यटन स्थळ आहे. हे भीमा नदीचं उगमस्थान आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. खरं तर एका दिवसात आम्हाला प्रवास संपायचा होता, त्यामुळे या सगळ्या गोष्टी पाहता आल्या नाहीत, पण तुमच्यापर्यंत इथली वैशिष्ट्ये पोहोचवतोय. इथून भीमा नदीचा उगम होतो आणि मग ती पुन्हा गुप्त भीमाशंकर जे म्हणतात तिथं जाण्यासाठी आपल्याला अशा जंगल वाटेचा अवलंब करावा लागणार आहे. आणि या वाटेतच आपल्याला एक साक्षी विनायकाचं मंदिर लागतं, जिथं शंकराचं आणि भीम राक्षसाचं युद्ध सुरू असल्याचं विनायकानं पाहिलं म्हणून ते साक्षी विनायक मंदिर. आणि या गुप्त भीमाशंकर जवळ पाण्यात एक छोटंसं लिंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. इथं नैसर्गिक शिवलिंगाचा जलाभिषेक होत असतो. अर्थात पावसाळ्यात जर आलो तर इथला परिसर, इथला निसर्ग, इथला भोवताल सगळं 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 अगदी अद्भुत असणार आहे. हिरवाईने नटलेला निसर्ग आपल्याला भोवताली पाहायला मिळणार आहे. आणि इथं बॉम्बे पॉइंट या ठिकाणावर सुद्धा लोक आवर्जून इथल्या सनसेटचा आनंद घेण्यासाठी येत असतात. दिवस मावळतीला गेल्यानंतर अगदी या मुख्य कमानीपासून 2 मिनिटाच्या अंतरावरच हे बॉम्बे पॉइंट ठिकाण आहे. आणि हनुमान तलाव हे एक इथलं महत्त्वाचं स्थान आहे. हनुमान तलावला येण्यासाठी सुद्धा जंगल वाटेचा आपल्याला अवलंब करावा लागतो. एक छोटासा तलाव, हौद वजा तलाव आहे, त्या तलावाच्या समोरच हनुमानाचं हे मंदिर आहे. इथं येणाऱ्या भाविकांची संख्या तशी कमी असते, पण मूर्ती मात्र अतिशय आकर्षक आणि प्रसन्न अशी आहे. मित्रांनो, भीमाशंकरच्या प्रवासाचं नियोजन करत असाल तर MTDCनं आपल्या राहण्याची सुद्धा अतिशय उत्तम सोय इथं केलेली आहे. खरं तर इथं मुक्काम करून किमान 2 दिवसाचं नियोजन करणं अतिशय चांगलं राहतं. ट्रेकर्स जर असाल तर निश्चितपणे तुम्ही अशा जंगल वाटेनं येणं पसंत कराल. शिडी वाट असंही म्हणतात, वाटेत शिड्या ठेवलेल्या आहेत. आणि आणखी एक सर्वोच्च उंचीचा जो बिंदू आहे, नागफणी पॉइंट असं त्याला म्हणतात, तोही अतिशय अद्भुत आहे. ट्रेकरच्या दृष्टीनं इथं येणं आव्हानात्मक सुद्धा आहे आणि आवडणारं सुद्धा आहे. अगदी एक दिवसाचा ट्रेक होईलच आणि आपल्याला एक वेगळी ऊर्जा, एक वेगळा आनंद भीमाशंकरच्या सहलीनं मिळू शकेल. इथं शिडी आपल्याला दिसत असेल, या शिडीचा वापर करत अगदी रॉक क्लाइम्बिंग ज्याला म्हणतो आपण, तसं दगडांचा आधार घेत सुद्धा आपल्याला या भागामध्ये ट्रेकिंग करत आपला हा प्रवास पूर्ण करता येऊ शकतो. भीमाशंकरच्या प्रवासाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परिचितापैकी ज्यांना हा व्हिडिओ आवडेल असं तुम्हाला वाटत असेल त्यांना लिंक अवश्य शेअर करा. पुन्हा एखाद्या नव्या ठिकाणावरून किंवा नव्या विषयासह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत तुमचा हा मित्र GuruShant Dhuttargaonkar निरोप घेतोय. नमस्कार.